नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघूया किंजवडे या लहानशा गावामध्ये संतोष किंजवडेकर साहेब यांच्या सहकार्याने आणि शिक्षकांच्या सहाय्याने उत्तमपैकी रानभाज्या महोत्सव भरलेला आहे. आणि या रानभाज्या महोत्सवामध्ये जवळजवळ 40 प्रकारच्या रानभाज्यांची ओळख आणि त्याची विक्री ही शिक्षक वृंदाच्या सगळ्या सहकार्याने विक्री होत आहे. त्यामध्ये ग्रामस्थांचा सहभाग आहे, सगळ्या शिक्षक वृंदाचा सहभाग आहे आणि सरपंच आणि किंजवडेकर साहेब यांचा महत्वाचा सहभाग आहे. आपण आज बघूया की हे प्रदर्शन कशा स्वरूपात आहे आणि आपण त्यांचं मत पण बघूया आणि प्रत्यक्ष विक्री करताना विद्यार्थ्यांसमवेत आपण चर्चा करूया.
नमस्कार. ग्रामपंचायत किंजवडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आज 25 जुलै रोजी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमच्या किंजवडे ग्रामपंचायती महसुली गावामध्ये 8 प्राथमिक शाळा आहेत आणि 8ही प्राथमिक शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी आज अतिशय आनंदाने हिरिरीने रानभाजी महोत्सवासाठी प्रतिसाद दिलेला आहे, उत्स्फूर्त भाग घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक मुलाच्या पालकांनी सुद्धा, लहान लहान छोटी मुलं असल्यामुळे त्या मुलांच्या पालकांनी सुद्धा काल दिवसभर या आपल्या परिसरामध्ये, जंगलामध्ये आणि ह्या शेतात पावसाळी सुद्धा काही फळं, भाजीपाला या ठिकाणी उमगतो आणि अशा प्रकारे त्या मुलांना लहानपणीच व्यापारीकरण, व्यवसाय करणं ह्या उद्देशाने म्हणजे बाजारामध्ये ज्ञान करणं आणि व्यापार शिकणं, शिक्षणाबरोबर व्यापार शिकणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं आणि मुलांना त्या पैशाचं महत्त्व कळलं पाहिजे अशा उद्देशाने आज या ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये आम्ही रानभाजी महोत्सव भरवलेला आहे. सर्व शिक्षकांनी हिरिरीने आज त्यामध्ये भाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि आवर्जून एवढंच सांगेन की पूर्वीच्या काळामध्ये जे लोक होती, आजोबा पंजोबा असतील, ती 100 वर्ष ही लोक का जगायची, तर आज सगळं सेंद्रिय नैसर्गिक म्हणतो आपण, त्याप्रमाणे त्यावेळी अळंबी असतील, घोट्याची वेल असेल, कुरडूभाजी असेल, शेवया असतील, तेरी असतील, अनेक म्हणजे कुंड्याच्या शेंगा असतील, एकपान भाजी असेल, फोडशी असेल, त्याप्रमाणे अळू असेल, अशा अनेक प्रकारच्या भाज्या आज आपल्या या भूमीमध्ये तयार होतात. पण त्यावेळी ती जुनी माणसं ह्याच भाज्या खाऊन काही कुठल्याही प्रकारचं त्यांना रोगराई नव्हती, म्हणूनच ती जुनी जाणती आजोबा पंजोबा असतील ते 100-125 वर्ष जगायचे. आज तो जग बदलला आहे, म्हणून आम्ही त्या दृष्टिकोनातून या मुलांना सवय लागावी म्हणून आज शेवग्याचा पाला असेल, अळंबी असतील किंवा अळू असेल, अशा अनेक प्रकारचे कुरडू असेल, टायकोळ असेल, त्यानंतर अळंबी असतील, त्याप्रमाणे काटली असतील, अशा अनेक प्रकारचं कुरडू भाजी असेल, अशा प्रकारची भाजींची ओळख आणि महोत्सव भरवल्यानंतर त्या मुलांना मार्केट म्हणजे आपण त्यापासून व्यवसाय करतो या माध्यमातून मुलांना एक चांगली चुनचून भासावी अशा पद्धतीने हा महोत्सव भरवलेला आहे. मी नक्कीच सगळ्यांचं अभिनंदन करेल. त्या शाळेचे शिक्षक असतील, त्या शाळेच्या शिक्षकांपैकी जे आता जी मुलं आहेत त्या मुलांचे सगळे पालक असतील आणि माझ्या ग्रामपंचायतच्या सर्व सहकाऱ्यांचं मी नक्कीच या ठिकाणी अभिनंदन करेन.
नमस्कार, मी जान्हवी आनंद लोके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किंजवडे खालचीवाडी, ग्रामपंचायत किंजवडे यांच्या सौजन्याने आयोजित आमच्या या रानभाजी महोत्सवात आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतोय. आमच्या या किंजवडे गावामध्ये किंजवडे ग्रामपंचायतीच्या वतीने एकूण 8 जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक छोटंसं कार्यक्रम आम्ही आयोजित केलेलो होतो. आता कार्यक्रमाचं नाव म्हणसाल तर रानभाज्या. रानभाज्या ह्यो विषय असो की आपल्याक माहिती पण नाही. आपण जरी गावात राहत असलो तरी केव्हा केव्हा आपल्या त्या भाज्यांची नावं पण माहिती नसतात. अशा अनेक भाजी आज आम्ही या कार्यक्रमाच्या उद्देशान सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केले. रानभाज्या लोकांपर्यंत पोहोचवायचाच, पण आम्ही मुलांका आमच्या ज्या शाळेत शिकवतो विद्यार्थ्यांका, अरे वजाबाकी कशी करायची, गणित कसा करायचा, बेरीज कशी करायची, ह्या सगळ्या आमची मुलं हय आपल्या त्या ज्ञानाचा उपयोजन करत होती. व्यवहार कसो करायचो, एखाद्या जर आपल्या गिऱ्हाईक पटवूचा असता तर कसा पटवायचा, ह्या सगळा ज्ञान आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलो. आता खयचोही कार्यक्रम म्हटलो की त्याच्यासाठी आपल्या सहकार्य लागतं आणि सगळ्यात मोठा सहकार्य मिळाला की आमच्या ग्रामपंचायतीचा. किंवा जेव्हा आम्ही कल्पना सांगितलं की बाबा आमच्या शाळेत मुलं कमी असत, आमका एक कार्यक्रम करूचो, तेव्हा आमच्या सरपंच सन्माननीय श्री संतोषजी किंजवडेकर यांनी सांगितले की आपण काय करूया, सगळे 8 शाळांका एकत्र करूया आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या हॉलमध्ये सभागृहात काय करूया, तो कार्यक्रम साजरा करूया. त्याप्रमाणे आम्ही तो कार्यक्रम केलो. आमच्या पालकांची सभा घेतली आणि पालकांनी सुद्धा खूप चांगला सहकार्य केलेली, कारण जर पालकांचं सहकार्य नसत तर खयचोच कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकत नाही. धन्यवाद.
आणि रानभाज्या महोत्सव 2025 मध्ये ग्रामपंचायत किंजवडे अंतर्गत आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा 8 शाळा या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पालकांचा योग्य सहकार्य घेऊन आणि जवळजवळ 60 विद्यार्थी सहभागी झालेले होते. त्यामध्ये रानभाज्याचे अळंबी असू दे, काटली असू देत किंवा आपले गावठी बाजारामध्ये कुळीत वगैरे जे पौष्टिक धान्य आहेत त्या धान्याचा सुद्धा इथे विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये ते समावेश केलेला होता आणि पालकांची सुद्धा त्यांच्यामध्ये मेहनत आहे आणि गिराईकाची संख्या पण सकाळपासून आतापर्यंत भरपूर होती आणि भरपूर खरेदी केलेली आहे. त्याच्यामधून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान आणि तसेच आपल्या आरोग्यासाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या स्वीकारण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीने हे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये सर्व शिक्षकांनी सहभाग घेऊन आणि ग्रामपंचायतीला आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत किंजवडे तथा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किंजवडे ठाकूरवाडीमधल्या तमाम 8 शाळांनी मिळून एकत्रितरित्या हा संयुक्तरित्या कार्यक्रम राबवलेला आहे. या रानभाज्या महोत्सवामध्ये पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि आजूबाजूच्या परिसरात असलेल्या विविध भाषांचं एकत्रित करून या ठिकाणी रानभाज्या महोत्सव आयोजित केला होता. रानभाज्याच या शब्दामध्येच आपल्याला त्याचं महत्त्व कळून येतं की आज नष्ट होत चाललेली नैसर्गिक संपत्ती आणि दुर्मिळ होत चाललेला नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर ह्याचा एकत्रित समन्वय करून आपण या ठिकाणी रानभाजी महोत्सव भरवलेला आहे. तर रानभाज्यांमध्ये कुठल्या भाज्या, तर ज्या सहजासहजी मानवास उपयुक्त होणार नाहीत अशा या रानभाज्यांचा या समावेश या महोत्सवामध्ये केला होता. आपण नियमित खाण्यात येणारे जे खाद्यपदार्थ असतील यामध्ये प्रचंड प्रमाणावर ते रासायनिक पदार्थाचा आणि पेस्टिसाइड्सचा वापर केलेला आहे. त्यामुळं होणारी आरोग्याची झीज आणि होणारं आरोग्याचं नुकसान भरून काढण्यासाठी आपल्याला नियमितपणे रानभाज्या खाणे महत्त्व आहे. तर या रानभाज्या महोत्सवामध्ये जे जंगली वनस्पती असतील किंवा जी वेगवेगळी पदार्थ असतील यांचं विद्यार्थ्यांनी एकत्रित करून हा महोत्सव भरलेला आहे. तर या महोत्सवामध्ये किंजवडे गावातील ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.